श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथ प्रथम सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या आणि नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Mohite family या यूट्यूब चॅनल चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज पहिला सोमवार श्रावणी, तर मी इथं अशी पूजा केलेली आहे आज पहिल्या सोमवारची. माझी अशी पूजा झालेली आहे आज. कशी वाटली पूजा नक्कीच कमेंट करून सांगा.
आता आपण इथं महादेवाचा देवाचा अभिषेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सात्याश्रम सुवचनान चांगुल जितेंद्र पचनान चांगुल. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम शंखाय नमो. ओम नमः शिवाय नमः. आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय, आई गडीश्वरीचा उदय उदय, आई जोगेश्वरीचा उदय उदय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम नमः शिवाय. नैवेद्यं समर्पयामि.
तर अशी झाली माझी पूजा, आरती, नैवेद्य सगळं दाखवून झालेलं आहे. हे बघा, मी अजून एकदा दाखवते. कशी वाटली पूजा, अभिषेक महादेवाचा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईव्ह व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. परत एकदा सर्वांना यूट्यूब फॅमिलीला श्रावणी सोमवारच्या पहिल्या आणि नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.